तर आपल्याला करायचे आहे तांदळाचे पापड. तर चला साहित्य दाखवते तुम्हाला. हे एक किलो तांदूळ घेतले आहेत मी, तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले राशनचे तांदूळ आहेत. याचे मस्त आपल्याला पापड करून घ्यायचे आहेत. हे पांढरे पापड असताना आपल्याला ते पित्तर वगैरे आगरी टाकायचे असते, त्याच्यासाठी हे पांढरे तांदूळ लागतात, त्यासाठी हे तांदूळ घेतलेले आहेत. चला तर मग आता हे आपण पाण्यात टाकून घेणार आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि रोज पाणी नितरवायचं, म्हणजे रोज पाणी काढून घ्यायचं, रोज स्वच्छ धुवायचे. असे तीन दिवस, तिसऱ्या दिवशी उपसून घ्यायचं आहे. त्यांना काढून मस्त पाणी गाळून स्वच्छ पाणी निथरू द्यायचं आहे. नंतर आपण ते उन्हात वाळून घ्यायचे. उन्हात नाही, कवळ्या उन्हात करायचं आहे ते, जास्त असं कडक उन्हात टाकायचं नाही. घरात बी सुकवलं तर फॅनखाली चालतं, आपला पापड खूप छान होतो. तर चला मी आता हे तांदूळ पाण्यात टाकून घेते. तर आपल्याला पापड करण्यासाठी हे घेतलेले आहेत एक किलो तांदूळ, हे राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे आता आपण मस्त स्वच्छ धुवून घेणार आहेत. आपण याचे पापड, पांढरे पापड असताना ते पापड करायचे आहेत आपल्याला. हे आपल्याला मस्त घेरून पापड करायचे आहेत. तर हे आता मी पाण्यात टाकते, स्वच्छ धुवून घेते. दोन दिवस, तिसऱ्या दिवशी मी उपसून घेते, म्हणजे काढून घेते त्यांना. रोज त्याचं पाणी काढत राहायचं, स्वच्छ धुवून अजून परत चांगलं पाणी टाकायचं. असं तीन दिवस करायचं. तिसऱ्या दिवशी काढून सकाळी गाळणीमध्ये पाणी निथरू द्यायचं आहे. नंतर आपण त्याला उन्हात, म्हणजे कवळं ऊन असतं ना सकाळ सकाळचं, तर उन्हात टाकायला चालतं, नाहीतर आपण घरात फॅनखालीसुद्धा टाकलं तर चालतं. जास्त उन्हात जर केलं ना आपले पापड कडक होता, नरम होत नाही. त्यासाठी आपण हे सकाळी सकाळी कवळ्या उन्हात सुकून घेणार आहेत, नाही तर मग फॅनखाली सुकून घ्यायचं. चला तर मी टाकून घेते आता. तर मी यांना धुवून घेते. चला तर आपण हे सकाळी तांदूळ काढून घेतले होते पाण्यामधून, दोन दिवस पाण्यात ठेवले, तिसऱ्या दिवशी सकाळी काढून घेतले. त्यांना चाळणीमध्ये पाणी निथरू दिलं आणि आता सकाळचे ते फॅनखाली ठेवलेले आहेत. तर आता फॅनखाली ठेवून घेतलेले आहेत. आता आपले तांदूळ बरेचसे म्हणजे दोन तास झालेले आहेत, तर खूप छान असे वाळण्यात आलेले आहेत. आता आपण थोड्या वेळाने यांना काढून घेऊ आणि आपल्या घरीच गिरणी आहे त्याच्यामध्ये दळून घेणार आहे. मस्त बारीक दळून घ्यायचं आहे. हे तांदूळ फॅन खाली मी सकाळी आहे ना पाण्यातून काढले, तेव्हा मला थोडी घाई होती, आज बाजरीचे वडे होते, त्यामुळे मला काही दाखवणं शक्य झालं नाही. तर हे सकाळीच मी काढले, पाणी म्हणजे चाळणमध्ये काढून घेतले तांदूळ, नंतर ते वाळायला ठेवले. मी सकाळी तांदूळ काढून घेतले चाळणमध्ये, पाणी निथरू दिले किचन वाट्यावरती. नंतर मी थोडं खाटीवरती बाहेर कोवळ्या उन्हात टाकले त्यांना थोडे. नंतर मी आता केव्हाचे हे घरात टाकून घेतलेले आहेत फॅनखाली आणि उन्हात फक्त अर्धा तास ठेवले मी कोवळ्या उन्हात. नंतर मी आता हे फॅनखाली ठेवून घेतलेले आहेत. आता आपले दोन तीन तास झालेले आहेत, तीन तास झाले आहेत, आरामाने मस्त सुकून गेलेत आपले तांदूळ. आता यांना गिरणीमध्ये दळून घेते मी, बारीक दळून घ्यायचं आहे. चला तर मी आता हे आवरून घेते. टाकते आता. हे बघा, आपण तीन तांब्या पाणी टाकून घेणार आहे. आपले एक किलो तांदूळ आहेत ते, त्यासाठी तीन तांब्या पाणी टाकून घेते. बाकीचं काढून घेऊ आपण नंतर. तीन तांब्या पाणी, अजून एक तांब्या दिलं. तर आपण हे बाकीचं पाणी काढून घेऊ आता. आता आपण हा चिक करून घेतलेला आहे. चिक काय पक्का झाला आहे सकाळीच. हे आपलं एक किलो तांदळाचं पीठ आहे, बारीक दळून घेतलेलं आहे मस्त.
मी बी इन करी व्हिडिओ मध्ये.
नाही.
नाही ना.
हे बघा, हे आता चिक आहे आपला टाकून घेते. आणि आता हे पीठ पण टाकून घेते. थांब दादू थांब. हे बघा, आता घेरून घेतोय आम्ही.
कोरडं जाणार काही.
हे राहिलेलं पाणी टाकून घेणार.
आता मी घेरून घेणार आहे, तुम्ही धरून घेणार आहे.
घे रे. बघा, मुलगा सुद्धा घेरून घेतोय. बजाल दादू कुठं कोशीन जर हे घे.
बाप.
एक जर ना.
मम्मा, थोडं पाणी टाक, कोरडं लईच आहे.
हम्म हो ना, पाणी टाकते ना, लागतं लागतं टाकता येतं जास्त. कसं लागतं लागतं टाकता येतं आपल्याला, पण पातळ जर झालं ना त्यासाठी ना थोडं लागतं लागतं टाकून घ्यायचं.
गरम पाणी काढा का मग?
हा, गरम पाणी काढून ठेवलेलं. ते कोणत्या तांदळांना कमी, कोणत्या तांदळांना जास्त काही समजत नाही.
रेशन नाहीत का?
हां, रेशन ना आपल्याला नंतर अजून हम्म पाणी लागलं, अजून वरती लागलं पाणी.
किती पाणी वरून घेत आहे का?
ओ बाप, आग लागते. तेच म्हटलं, आग कशाला लागते?
बानट कपड्याला आग लागून गेली होती ना.
पाडून टाकली.
हे बघा आपलं पीठ आता झालेलं आहे मस्त. आता झाकण ठेवून घेऊ आणि आता आपण पापड लाट पापड लाटून घेऊ. हे बघा असंच घट्ट ठेवावं लागतं. आता मस्त झाकून देतो त्याला वाफमध्ये दहा मिनटं होऊ द्यायची वाफ. पापड छान होता मग. पापड किती छान होत आहे आपले, मस्त आहे बघा, गोल पापड होत आहे. हे बघा दाबून घ्यायचं आहे. हे पाय आपलं पापड किती भारी होत आहे. कलरचे केले बाकीचे, बाकीचे व्हाईट कलरचे केले आणि बाकीचे येलो कलरचे, पिवळे आणि पांढरे करून घेतलेले. बघा किती छान पापड होत आहे, मस्त झालेलं आहे आपलं पीठ. पाणी कमी नाही जास्त नाही, खूप छान झालेले आहेत पापड. एक किलोचे पापड आहेत आपले, किती भारी झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये गव्हाचा चीक टाकला ना, त्याच्यामुळे ते पापड छान होता, मोडत नाही तोडत नाही आणि तळून पण खूप छान फुलता. हे बघा आपण खाटीवर टाकून घेणार आहेत आता. हे बघा आपले पापड किती छान झालेले. आता आपण हे टाकून घेणार आहे. अशी पिशवी घ्यायची ना, असं टाकावं लागतं ते फक्त. हे बघा आरामाने निघता. अशा पद्धतीने सगळे पापड टाक. तर बघा किती छान पापड होत आहे. हे बघा हे पांढरे करून घेतलेले आहे. आता हे आपले पिवळे पापड पापड होत आहे. सगळे पापड छान येत आहे. हे पापड आहे ना आपण पित्तर वगैरे आगारी टाकतो ना, त्यासाठी लागतं हे पापड. तर बघा किती भारी पापड होत आहे, मस्त झालेले आहेत आपले पापड. तर कसे वाटले तांदळाचे पापड ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपले पापड मस्त तळून दाखवून तांदळाचे. थोडे ओले आहेत ते. बघा किती छोटा पापड होता, किती छान फुलत आहे आपले पापड. चौपटचा पापड झाला आपला. ते उन्हात टाकावं लागणार आहेत, वातड आहेत ते. काय बघा थोडे ओले आहेत ते, तिकडे उडत आहे त्याचं. किती भारी होत आहे आपले पापड. ओले आहेत ते दादू, खूपच उशिरा केला ना आपण. हे बघा किती भारी, अजून सुकल्यावर एवढे भारी फुलतील ना. हा बघा किती छोटा आहे, नुसता छोटासा आहे. बघा केवढा झाला, पाहिलं ना.
हे बघा आपले पापड किती भारी झालेले आणि किती मोठे मोठे झाले मस्त, खूप छान असे खायला बघा किती भारी लागतात. हे बघा किती नरम आलेले. हे बघा किती किती भारी झालेले, मस्त झालेले तसे.